लावलेली मी केसांना, तर बघा हे आता अजून सुकलेलं नाही आहे. आता मला मेहंदी लावून झाली, आता आंघोळीला जायचं आहे. तर आज आम्ही जाणार आहे हैदराबादला. हैदराबादला जाण्याची आमची तयारी चालू आहे. पॅकिंग वगैरे अजून अर्धं झालं, अर्धं बाकी आहे. घेते आधी इकडे बनवली भुर्जी आणि इकडे डाळ बनवले, डाळ भात. इकडे अंडी बॉईल करायला टाकली, भात बनवला आहे आणि इकडे मोदक बनवले. तर मोदक तळायचे बाकी आहेत अजून. इकडे दादाची तयारी झाली आहे. पॅकिंग झाली आहे, अर्धी झाली, अर्धी बनवायची, आधी करायची. इकडे अर्धी पॅकिंग झाली आहे आमची. इकडे दादाची बॅग आणि इकडे जुईची बॅग रेडी आहे. जुईच्या बॅगेतच मी माझे पण कपडे टाकलेत आणि आता अजून पॅकिंग करायची बाकी आहे. दादाची झाली का? दादा स्कूलमध्ये नाही गेला तू आज? आज दादाला हाफ डे होता, दादाने सुट्टी घेतली आज. फर्स्ट आमचं सगळं पॅकिंग झालेलं आहे, थोडंच माझंच बाकी, बाकी सगळ्यांची पॅकिंग झाली आहे. आता माझी बाकी आहे. आता मला केसांना मेहंदी लावली, आता कधी सुटते काय माहिती. तर 3ची आमची ट्रेन आहे. इथून 2 वाजता निघणार आम्ही, घरून 2 वाजता निघणार. 3ची ट्रेन आहे. जेवण वगैरे करून आम्ही जाणार. बाकीचं डब्बा पण आम्ही बांधणार आहे, पॅक करणार आहे डाळ भात वगैरे. आणि त्याच्यानंतर आता जेवण वगैरे करून आम्ही निघतो. जे पण कपडे टाकून घेतले जुईच्या बॅगेमध्येच. आता अजून थोडंसं बाकी आहे तर ते टाकून घेते आधी मी. त्याच्यामध्ये थोडंसं अजून टाकून घेते. हे कानातलं वगैरे सगळं घेऊन घेते. पूर्ण पसारा झाला तर पसारा आता मी नंतरच आवरणार आहे सगळं. तर इकडे कपडे वगैरे घेते काढून. पसारा होऊन गेलेला आहे, नंतरच आवरेल मी आता आल्यानंतर. तर आल्यानंतर पूर्ण पसारा होईलच. पाऊच घेऊन घेते. पाऊच घेते, याच्यामध्ये सगळं मेकअपचं सामान वगैरे मावून जाईल. याच्यात सगळं मेकअपचं सामान भरते मी. तसं माझं हे पाऊच आहे, याच्यामध्ये आहे मेकअपचं, पण आता एवढं सगळं मोठं घेण्यापेक्षा हेच घेते. तर केसांना मेहंदी कसे लावायची याचं पण मी एक व्हिडिओ बनवेल. अजून एकदा मी बनवेल तो व्हिडिओ आणि मी तो टाकेल. कसं म्हणजे मेहंदीला म्हणजे केसांना कलर येण्यासाठी मेहंदी कशी भिजवायची याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल. त्याच्याने मस्त कलर येतो आणि रेड कलर मस्त कलर येतो त्याच्यामध्ये, केस वाईट दिसत नाही जास्त आणि नॅचरल आहे. त्याच्यामुळे मी एक व्हिडिओ बनवेल त्याचा. तर आता सगळ्यांची पॅकिंग झाली, फक्त माझी बाकी आहे. आता मी माझं पॅक करून घेते आधी.
आता हे हे
ते राहू दे ना आता, तेवढं राहू दे. ते बटन खराब होईल, पाणी लागेल त्याला. त्याला पाणी नको लागायला म्हणून प्लास्टिक.
किती होते ते? दोन, तीन. हे संपून जाईल. तू चल बाय, चल बाय.
आता इथे आम्ही रिक्षा आहे की नाही बघतोय. तर इकडे रिक्षा वगैरे भेटेल आम्हाला. तर इथे आहे आमची सोसायटी आणि इथे रिक्षा येते. तिथे रिक्षाची वाट बघतोय. आता रिक्षा भेटली आणि आता निघालोय आम्ही.
एकाच बॅगेत दोघांचं. एकदा जुईची न्यायची, एकदा दादाची न्यायची आहे ना दादा? गरम पण होतं पाऊस.
जोरात पाऊस आला.
लयच जोरात आला.
नेमका पाऊस आला.
नाही, गरमच होतं.
स्टेशनवरती जाईपर्यंत निघून राहिला पर्यंत.
बरं घुसून गेलो गाडी.
दुसऱ्या रिक्षात एक माणूस होता ती.
कुठे चालली तू?
मी चालली हैदराबादला.
Hyderabad.
हैदराबादला चालली. कोणाबरोबर चालली?
बाबा आणि आई.
दादा आणि आई. अजून?
आईनी माई आणि आबा.
ठीक आहे, इकडे बघ, इकडे बघ, या साईडला बघ.
आणि माई आणि आबा आणि नबा आई आणि बाबा.
आणि आणि दादा इकडे बघ ना दादाकडे.
आणि जुई आणि दादा.
श्री आणि दादा.
बॅग.
नवीन बॅग जुईची.
बॅग पण चालली का जुईची बॅग? नवीन नवीन जुईची नवीन बॅग.
चालत चालत चालली बॅग.
काय पुढे नाही घेते.
हे काय इथं झालं एंट्री.
इथे जायचं.
इथंच येईल. बरोबर आहे, इथंच येईल समोर. तो बाई एंट्री आला तो तो.
दादा इकडे हात पकड माझा. दादा हात पकड.
हा हा मागचा.
ए दादा बधीर आहे का तू? चल ना इकडे ना.
चल हात धरायचं.
बधीर आहेस का तू जरा? का बरं शहाणपणा करून राहिला? यायचं नाही का? यायचं नाही का तुला? चल.
पुढे पुढे तिसरं गेट घे.
हेच आहे ना? हा, हेच आहे, हेच आहे.
हां.
किती?
हे बघा, इथंच आहे. हा, हे सगळे सीट आमचे सहा आहे. थांबा एक या.
दादा सर.
अरे राम.
इथंच आहे दादा, आपल्या सगळ्या सीट बघ.
चला.
हे बघ बाबा इथं.
सँडल काढ दादा जुई, सँडल काढ.
चप्पल काढा.
सँडल काढायचे, पाय नाही ठेवायचं असं, गंध गंध नाही करायचं.
आता चल, आता खा काय खायचं.
आता हे ठेवून द्या. ते केळी काढून घे, पाण्याच्या बॉटल
हा, बाटल काढून घे.
काय होतं?
बाबा साईड.
बॅगा कुठं लावायच्या?
तू लगेच वेपर्स खाणार जुई?
खाली लावायच्या का?
हा, लावून काढून बसून घ्या इथं.
बसून घे ना जरा.
मी ठेवतो एक एक.
बापरे, काय काय दिसेल आता.
थोडस बसू दे आम्हाला शांत.
मला वरती.
बॅगा ठेवायला.
थांब जरा, बसू दे मला शांत जरा.
जुई थांब जरा.
द्या आम्हाला.
दादा लगेच गेला वरती बघ. दादा पहिले आधी बसू दे सगळ्यांना.
47, 47 आपली
हा, हे सगळे आपले, ही टोटल तुम्हाला इकडे हे दोन्ही आपले
किती?
कशी आहे ना?
हे सगळे आपले. हो मग हे काय एसी थंड नाही वाटत.
चल.
हे बोला
कल्याण स्टेशन.
चल.
बाबा, मला वरती वरती.
अरे दिलं वरती. थांब थांब,
हे पडदे, हे पडदे लावायला लागतात हे बघ
पडदे येतं ना.
बॅगा लावून घेऊ दे, थांब.
पडदे.
बाबा, इथे नाही चढता येत.
बॅगा लावून घे.
थांब, मी चढतो.
आता एवढ्यातच वर जाशील का जुई तू?
हा मग काय,
नंतर गेली असते ना.
जाऊ दे त्यांना, जाऊ
जुई येते जुई.
थांब, जाऊ दे, थांब, थांब, हा, चढ.
बसून घे.
कसं चढायचं?
बाय.
हे बघ, इथे पाय टाक.
बाय. आरशात दिसते तुम्हाला.
इथे पकड.
मी दिसते तुला.
तर वरती.
कुठे चालली तू?
वरती पकड, वरती
गेले दोन्ही.
इथे पकड.
मी चालली हैदराबादला.
कुठे चालली तू? हैदराबादला चालली.
मायला हैदराबाद.
कुठे चालली? कुठे चालली?
चढ आहे वर चढ.
हैदराबादला.
दादा कुठे चालला? दादा, दादा तू कुठे चालला?
दादा, ती कशी बोलते बघ.
झोपायला.
झोपायला चालला तो.
बॉटल हे आपल्या बेडशीट, उशा बिशा सगळे पाट टेकायला.
पेप्सी.
सगळ्यांना स्पेशल सीट.
स्पेशल सेट आली.
दादा जुईला सुद्धा स्पेशल भेटली नाही, जुईला पण आहे स्पेशल.
अरे बाबा, मला खाली उतरायचंय.
नको ना उतरू आता, कशाला उतरतोय?
राहा वरती. 2 मिनिटं फक्त मला बॅग ठेवते.
वरतीच राहा.
पाव आले बघा, पाव पाव.
बॅगा लावून घ्या, थांबा तो.
हा, सगळं येईल आता खायला.
एक साईडलाच बॅग लावून घ्या.
गाडी गाडी होते बाबा चालू.
पाय काढ. हा, झाली चालू.
झाली चालू.
झाली चालू, झाली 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 झाली.
पडणार बिडणार नाही.
माझा फक्त हे म्हणत होता की झाली चालू.
नाही पडणार बाई, काय बरं का?
पकडून बसा दादा.
न्या?
बाबा,
चपला काय पडणार बिडणार नाही.
नाही नाही.
नाही नाही, इकडे
बाबा,
पत्रा आहे तिकडे.
ठेवून द्या.
दादा, हे बघ मला सीट.
आता गाडी निघाली, लगेच निघाली गाडी.
हा.
5 मिनिटच थांबली, 5 मिनिटं पण नाही थांबली.
अरे यांचा
मला का पडतंय.
वर टाकू का खाली टाकू? स्वच्छ आहे,
वरतीच टाका. काय
बाबा, मला जुई इकडे.
स्वच्छ आहे सगळं.
बाबा,
हे बघ.
जेवढ्या बॅगा खाली बसतील ना तेवढं खालीच बसू.
मला खाली उतरवला. बाबा, मला खाली उतरवला.
इकडे पण बसू.
कशाला दादा?
2 मिनिटं थांब, मला बॅग ठेवून घेऊ दे दादा.
एक साईडलाच बॅगा लावा.
माझ्यात नाही यायचंय का?
पार्सल
तिकडे जाणार तू?
कसं जाशील?
नको.
बाबा, मला उतरव ना खाली.
हा.
एवढं लांबून नको.
सीट नंबर नाही लिहिलेला.
माझ्याकडे यायचंय.
एकच सीट नंबर वरती.
इथे जायचंय.
नाही, याच्यात किरण.
हा, तिथे पण मला खाली उतरायचंय.
चाय बढ़िया साहब, अदरक वाली चाय. तुमचं सीट ना लॉक नाही आहे. नाही, तुटलेलंच आहे म्हणून ते खाली गेले.
त्या बाजूला बसा.
तिकडचे दोघं सीट आणि हे दोन सीट, हे इकडचे अजून हे दोन सीट, हे सगळी पूर्ण कॅबिन आमचीच आहे.
झोपताना वर झोपायला येतं. ते खाली वर आहे ना.
आमचा प्रवास चालू झाला.
ए बाय बाय.
मला वर झोपा नाही तर मग इथे
आता कल्याण
ऐ ऐ.
खाली झोपून ये. मग मी वर झोपतो.
सोडलं, म्हणजे आता कल्याणमध्येच आहोत अजून.
हे खाली जाते, काय खाली जाते, हे तुटलं बघ.
तिथं
आता आमचा प्रवास चालू झाला.
हे तुटलंय जास्त.
हा, इथे लॉक होतं इकडे.
कुठे गेलं ते? गेलं म्हणा वर बैस दादाला.
ते काय झोपणार रे 12-1 वाजेपर्यंत.
निघालो तेव्हा पाऊस येत होता, आता ऊन पडलं बघा.
आला बघ.
अजून काय ठेवायचं?
बाबा.
हे दोन कार्टून, दोन कार्टून कुठे?
बाबा, हे बंद कसं होतं?
इकडे बघ रे सोन्या.
तेव्हा असं होतं.
दादा, आता कुठे? आतून आता विचारलं कुठे निघाले का?
मस्त लागतंय.
असा पडदा लावून घे. इथे इथे झोपून जा तू, इथे झोपून जा. झोप म्हणजे जी झोपली, जी झोपली. हे कोणीच नाही बघितलं जी झोपलेली बरं का इथे. अच्छा, ही जी झोपली माझी.
ते झोपले.
दादा बघ हा मोबाईल घेऊन आला.
तिथं जसं ते हॉस्पिटलचा बेड असाच होता ना तुझा.
दादा बघ, ह्याच्यात हा मोबाईल घालून आला.
आता लगेच नदी पण, नदी पण, नदी.
इकडे आहे?
इकडे, इकडे.
हा हा हा.
ए.